सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर चातुर्मासात आपण सात्विक आहार घेऊयात. जिभेवर, विचारावर आणि कृतीवर कृतीवर संयम ठेवून आपण ईश्वराच्या अधिक जवळ जाण्याचा प्रयत्न करूयात. आणि चातुर्मासाचे नियम आपण ह्या ह्याच्यामध्ये बघूयात की काय काय आहेत पुढे चातुर्मासाचे नियम. तर चातुर्मासाचं नियम आपण केल्यानंतर आपल्याला आत्मशुद्धी तर होतीच आहे आणि आपला पुण्यसंचय पण होतो, असं मला म्हणावंसं वाटतं. तर चातुर्मासाच्या नियमामध्ये आपण गणपतीचं मी सांगितलेलं आहे. तर गणपतीचे दुर्वाचं झालं तर गणपतीचे जास्वंद फूल असतं, ते गणपतीला अतिप्रिय आहे. तर चातुर्मासामध्ये आवर्जून गणप जास्वंदाचं फूल आणायचं आणि गणपतीला वाहायचं. जास्वंदाचं झाड आता कुठेही आहे, म्हणजे इम्पॉसिबल असं नाही आहे. तर द चार महिने गणपतीला जास्वंदाचं फूल व्हावं. आणि त्याचा गणपतीचाच अजून एक दुसरं व्रत आहे, मोदक करायचे. म्हणजे हे थोडंसं अवघड, म्हणजे वेळ द्यावा लागतो महिला वर्गांना थोडासा. तर दररोज आपण एकवीस मोदक करायचे गणपतीला आणि नैवेद्य दाखवायचा. तर त्याच्यावर सुद्धा पर्याय म्हणून आहे आपला की आपल्याला मोदक नाही करता आले तर आपण दुकानात पेढा मिळतो, तर तो पेढा आणायचा. ते पेढ्याचेच आपण आकार छोटे छोटे बनवायचे असे मोदकाचे आणि दे गणपतीला नैवेद्य दाखवायचे. आता गणपतीचे हे व्रत केल्यानंतर उद्यापनाला आपण सवाष्ण, ब्राह्मण, कुमारिका या तिघांनाही बोलवायचं आणि छानपैकी असं उद्यापनाला पूर्णावरणाचा स्वयंपाक करायचा, नाहीतर आपलं स्वीट करायचं आणि ह्याचं उद्यापन आपण यथाशक्तीप्रमाणे आपल्या परिस्थितीप्रमाणे याचं उद्यापन करायचं. सालंकृत म्हणजे हळदी, कुंकू, ओटी, ब बांगड्या, साडी, म्हणजे आपल्या परिस्थितीनुसार. तर त्याच्यानंतरचं व्रत आहे कृष्णाचं. तर कृष्ण कृष्णाचं व्रत, कृष्णाला आपण पोहे ठेवायचे. तर पोहे का ठेवायचे, तर ह्याच्या एक वाक्यच, एक दोन वाक्यात मी त्याचं थोडीशी माहिती सांगते. तर सुदामदेव हे श्रीकृष्णाचे मित्र होते, ला बालपणीचे मित्र होते. तर बालमित्र, तर त्यां ते खूप दरिद्री ह्याच्यामध्ये होते, म्हणजे त्यांना जेवायला खायला म्हणजे काही मिळत नस नसायचं. तर त्यांना असं वाटलं की आपण कृष्ण राजा आहे तर आपण कृष्णाला भेटायला जावं, कृष्ण आपल्याला काहीतरी देईल. तर ह्या हेतूने त्यांनी कृष्णाकडे जा द्वारकेला निघाले. तर त्यांच्या पत्नीने त्यांना कुठनं तीन मुष्टी पोहे दिले होते. तर ते पोहे घेऊन आले. तर कृष्णाने विचारलं, म्हणजे कृष्णाला माहीतच होतं देवाला की पोहे आणलेले आहेत, कारण कृष्ण देव हा सगळं देवाला सगळं माहीत असतं. तर त्यांनी ते पोहे घेतले आणि दोन मुष्टीच खाल्ले. तर त्या दोन मुष्ट पोहे खाल्ल्यानंतर देवाने त्यांना सुदामपुरी एक आहे, म्हणजे द्वारकेच्या तिकडंच आहे, तर तिकडे त्याला राजा बनवलं सुदामदेवाला. आणि एवढं त्यांना दिलं तर असं हे पोह्याचं महत्त्व आहे. हे थोडीशी एका वाक्यात सांगण्याचं कथा म्हणजे काय, तर पोह्याचं महत्त्व मी सांगते. तर म्हणून आपण चातुर्मासामध्ये पोहे ठेवायचे कृष्णाला, जेणेकरून आपल्या जीवनामधलं दारिद्र्य म्हणा नष्ट होईल आणि आपल्याला श्रीकृष्ण कृपा प्राप्त होईल. ह्याच हे सांगण्याचा हाच उद्देश आहे. आणि ते व्रत पण सोपं आहे. असेच पोहे एक मुष्टर पोहे ठेवायचे आणि वेळोवेळी ते आपण आपल्याकडे कोणाकडे मी आधीच सांगितलं असतं की वाळवी असतं, समजा ओलं होतं घरात, ओल्यामुळं किडे होतात, तर त्याच्यामुळे ते किडे होऊ नये ह्याच्यासाठी आणि ते वेळोवेळी पाहावं की आपल्याला त्याच्यामध्ये किडे झालेत का, काही हे म्हणजे स्वच्छ आपण कोणालाही व्रत केल्यानंतर उद्यापनाला स्वच्छ द्यावा दे द्या द्याय द्यायचा प्रयत्न करावा आणि घरातलं आहेर वगैरे पण आपण देऊ नये, नवीन आणूनच द्यावं असं माझं असतं. मी तर असं करत असते. तर ह्याचं उद्यापन झालं असं. तर त्याच्यानंतरचा पुढचा नियम आहे चार दिशेला तोंड करून जेवण करणे. याचा अर्थ काय, तर आपण चार महिने आहेत हे चातुर्मासाचे, तर पहिल्या महिन्याला आपण पूर्वेकडे तोंड करायचं आणि जेवण करायचं. दुसऱ्या महिन्यामध्ये आपण पश्चिम दिशेला तोंड करायचं आणि जेवण करायचं. तिसऱ्या महिन्यामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून जेवण करायचं आणि चौथ्या महिन्यामध्ये आपण उत्तर दिशेला तोंड करून जेवण करायचं. तर असे चार महिने आपण भो जेवण करायचं त्या दिशेला तोंड करून. तर महिला वर्गांना किंवा प्र सगळ्यांना प्रश्न पडला असेल की हे दक्षिण दिशेकडे तोंड करून जेवण जेवण करणं बरोबर नाही, ती यमाची दिशा म्हणतो आपण, तिथं आपण जेवण करत नाहीत. पण हा चातुर्मासाच्या नियमामध्ये हा नियम चालतो आणि हा नियम केला पण जातो. तर ह्या व्रताचं उद्यापनसुद्धा असंच म्हणजे सवाष्ण मेहून सांगूनच करायचं असतं हे उद्यापन. पहिले जसं सांगितलं तसंच आपण उद्यापनाला दाम्पत्य भोजन करून याची यथा उद्यापन करू शकतात. तर त्याच्यानंतरचं व्रत आहे थोडंसं अवघड आहे. तर केळीच्या पानावर आपण जेवायचं, आपण ताटात जेवतो तर तसं नाही, तर केळीच्या पानामध्ये आपण जेवण करायचं. तर केळीचा पान समजा थोडंसं अवघड व्रत आहे, मिळत नाही आहे, पण जेव्हा मिळालं तेव्हा आपण फ्रीज असतं त्या फ्रीजमध्ये आणून ठेवायचं आणि केळीचं पानावरच जेवण करायचं. आता आपण साऊथकडे गेलो तर मी साऊथकडे गे मी स्वतः पाहिलेलं आहे की द तमिळनाडू, आंध्रा तिकडं त्या साईडला केळीच्या पानावरच जेवण असतं, कारण केळीचं पान हे शुभ असतं, म्हणूनच हे पूर्वजांनी हे व्रत चालू केलं असावं असं मला तरी वाटतं. तर हे व्रत आहे केळीच्या पानावरचं. ताटात आपण जेवण करायचं नाही, चार महिने केळीच्या पानावरच जेवण करायचं. तर थोडंसं अवघड आहे. त्याच्यानंतर त्याचंसुद्धा उद्यापन आपण दाम्पत्य भोजन सांगूनच करायचं असतं. प्रत्येक ह्याला मी दाम्पत्य भोजनच सांगत असते, कारण दाम्पत्य भोजनानेच आपण उद्यापन उद्यापनाची सांगत असते. तर त्याच्यानंतरचा नियम आहे मौन भोजन.
तर मौन भोजन याचा अर्थ काय की जेवताना आपण बोलायचा नाही. जेवण्याच्या आधी आपण सगळं वाढून घ्यायचं आणि जेवण होईपर्यंत मौन जेव जेवण करताना आपण बोलायचं नाही, हे व्रत आहे. याचंसुद्धा उद्यापन आपण चातुर्मासानंतर चार महिन्यानंतर कार्तिक द्वादशीला आपण ह्याची सांगता करायची उद्यापनाची. आपण आषाढी एकादशीपासून जे व्रत सुरू करायचं ते कार्तिकी द्वादशीला त्याची सांगता करायची. द्वादशीला आपण सांगता करू शकतो. समजा एखाद्या तसं तर आपण द्वादशीलाच करायची, एखाद्या वेळेस आपल्याला काही अडचण आली, काही झालं तर आपण पौर्णिमेला करायचं, कार्तिकी द्वादशी, कार्तिक पौर्णिमेला. शक्यतो हे द्वादशीलाच सांगता असते. तर ह्याचं उद्यापन आपण क करायचं. त्याच्यानंतरचा नियम आहे तर श्रीरामाचं रामनाम लेखन लिहिणं हे इतकं पुण्यकारक आहे आणि हे आपला पुण्यसंचय करणारं व्रत आहे. तर आपलं कसं राम नामामध्ये आपल्याला काय असतं की राम चातुर्मासामध्ये रामाचं महत्त्व, राम नाम लेखनाने राम नाम लेखनाने मनुष्याचे जन्मजन्मांतरीचे पाप नाहीसे होतात, एवढं त्या राम रामनामाचं महत्त्व आहे. तर आणि हे चातुर्मासात लिहिणं इतकं पवित्र आणि पुण्यकारक मानलं गेलेलं आहे. तर ह्याच्याने काय होतं तर आपलं चिंताग्रस्त मन असतं तर ते शांत होतं, एकाग्रता वाढते, आत्मविश्वास वाढतो. तर एवढं ह्या राम ना म्हणजे रामाचा म्हणजे अर्थ काय आहे तर राम म्हणजे काय तर धैर्य, संयम, आदर्श आचरण, भक्ती, मर्यादा पुरुषोत्तम आपण असं राम आहे आपण म्हणलेलं आहे त्याला रामाला. तर हे रामाचं एवढं आपल्याला राम नाम लेखनाचे फायदे आहेत. हे असे म्हणजे शब्द अपुरे पडतात आपल्याला राम नाम लेखनाचं महत्त्व सांगायचं असलं तर. हा तर राम नाम राम नाम लेखनासाठी आपण कोणता रंग वापरायचा तर आपण लाल रंग वापरायचा, किंवा लाल रंग समजा नसला तर भगवासुद्धा जमतो, केशरी. तर मला राम मी राम राम रामाचं लेखन हे लाल कलरनंच केलेलं होतं, खूप पूर्वी केलेलं होतं. तर रा समर्थ रामदास स्वामी, तुकाराम महाराज, संत जनाबाई आणि अनेक संतांनी रामनामावरच भर दिलेला आहे. तर आपण हे व्रत म्हणजे लिहिलं सगळं, लिहिल्यानंतर आता पुन्हा प्रश्न पडतो की हे व्रत आपण लिहिलेलं काय करायचं वही, तर आपण संग्रह म्हणून आपण घरीसुद्धा ठेवू शकतो, आपल्या क देवघराच्या तिथं ठेवू शकतो, कारण हे पवित्र असं आहे रामनाम लेखन. आणि श्रीराम लिहायचं, श्री म्हणजे काय, सगळे दैवत आले राम, म्हणून श्रीराम लिहायचं. आणि रामाचं जर तुम्ही लिहिले तर सगळ्या देवाची पूजा अर्चना आराधना केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. म्हणजे राम नामामध्ये सगळे देव येतात असं आपल्या अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे.
तर असं खूप असं पवित्र आणि पुण्यसंचय करणारं हे राम नाम लेखन आहे. आणि हे सो थोडं सोपं पण आहे, असं काही अवघड नाही आहे. तर ते कसं करायचं, तर आपण सकाळी उठून स्नान केल्यानंतर हे रामनाम लिहायचं. आणि मला तर मी केले ते मी जेवणाच्या अगोदरच हे राम लिहिलेलं आहे, रा श्रीराम लेखन. तर एखाद्या वेळेस मला तर वाटतं की आपण श्रीराम लिहिण्याच्या अगोदर हात पाय स्वच्छ, आपण पवित्र व्हावं, चटई घ्यावी, चटईवर बसून हे रामनाम लेखन लिहावं. तर हे रामनाम लेखन लिहितानासुद्धा मनसुद्धा आपलं एकाग्र होतं आणि एकाग्र मन झाल्यानंतर आपण देवाच्या सानिध्यात राहतो. म्हणजे देव आप आपण देवाच्या सानिध्यात राहतो तर देव आपल्या जवळ राहतो. असं ह्या रामनामाचं महत्त्व आहे. म्हणजे जेवढं आपण, मला तर शब्द अपुरे पडतात ह्या रामनामाचं महत्त्व सांगायचं असलं तर, आणि व्हिडिओसुद्धा आपला खूप मोठा होतो होईल एवढं रामाचं महत्त्व आहे. तर राम हे लेखन लिहिल्यानंतर त्याचं मी उद्यापनसुद्धा असंच असतं, म्हणजे स दाम्पत्य भोजन करायचं. आणि ह्याचं आपण वही तर मी आधीच सांगितलेली आहे की आपण र श्रीरामाचं मंदिर असतं, त्या मंदिरात नेऊन ठेवायचं आपण तिथं तिथं ते केंद्र असतं त्यांचं, त्या केंद्रामध्ये हे वह्या घेतात श्रीराम लिहायच्या. आणि ते श्रीराम किती लिहायचं हे पण प्रश्न असला तर एकशे आठ वेळा दररोज लिहू शकतात. आणि त्याचं आपण सव्वा लाख, तसं तर मे नियम आहे सव्वा लाख आपण लिहायचं चातुर्मासामध्ये, चार महिन्यामध्ये. त्याच्यावर सुद्धा लिहिलं तरी हरकत नाही, पण किमान सव्वा लाख मोजून लिहायचं. तर मला एवढंच शेवटी म्हणा वाटतं की रामनाम लिहायचं, रामनामाची अर्चना करायची, रामभक्त व्हायचं आणि आपल्या आयुष्यामध्ये भगवंताची अनुभूती घ्यावी. जय श्रीराम. आणि राम श्रीरामाच्या अर्चनेत आपण मन अर्पण करायचं आणि जय घोषाने आपण म्हणायचं जय श्रीराम. तर आपला व्हिडिओ खूप मोठा होतोय, तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.